हे मुंबई पुण्यानंतर आता विसर्जन मिरवणुकीमध्ये आपल्याला बघायला मिळत आहे. मिरवणुकीसाठी हे प्रसिद्ध असतं. मिरवणुकीदरम्यान तीव्र क्षमतेच्या लेझर किरणांमुळे अनेकांना दृष्टीदोष झाल्याच्या घटना घडल्यात. या संदर्भात वैद्यकीय तज्ज्ञांकडून देखील मार्गदर्शन केलं जाणार आहे. तर नुकतेच कोल्हापूरमध्ये झालेल्या मिरवणुकीमध्ये एका पोलीस कर्मचाऱ्यासह युवकावरती लेझर लाईटचा दुष्परिणाम झाला होता आणि याच पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनाकडून लेझर हे दृष्टीसाठी घातक असून मिरवणुकीमध्ये हे टाळावं असं आवाहन उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांनी केलंय.
यंदा गणेशोत्सवामध्ये सर्व मंडळांना पोलीस प्रशासनाकडून हे आवाहन करण्यात येतं की आपण लेझर सारख्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या लाईट सिस्टीममध्ये, प्रकाश योजनेमध्ये वापरू नयेत, कारण की ते अतिशय हानिकारक आणि अपायकारक आहे. त्याविषयी वेगवेगळ्या नेत्रतज्ज्ञांनी आपले अवेअरनेसचे व्हिडिओजसुद्धा दिलेले आहेत, ज्यातून त्यांनी जनजागृती करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यासोबतच आपण जर रिसेंटच्या घटना बघितल्या तर कोल्हापूरमध्ये सुद्धा एका तरुणाला लेझरमुळे आपला डोळा म्हणजे त्याचा डोळा धोक्यात आलेला आहे. तर ही जी परिस्थिती आहे ती आपण आपल्या परिसरामध्ये, शहरामध्ये निर्माण करू नये म्हणून सर्व गणेश मंडळांना आमचं एक आवाहन आहे की आपण लेझरसारख्या गोष्टी कृपया आपल्या विसर्जन मिरवणुकामध्ये किंवा इतर कुठल्याही रोषणाईच्या भागामध्ये वापरू नयेत.